नमस्कार, माधव मंथनमध्ये आपलं स्वागत आहे. मी माधव घांगुर्डे. महाकुंभ हा एक अभूतपूर्व असं पर्व हे पूर्ण दीड महिना प्रयागराज या ठिकाणी झालं. सहासष्ट कोटी लोक हे याच्या आधी एखाद्या पर्वाच्या निमित्तानं एकत्र येणं हे याच्यापूर्वी कधीच झालेलं नाही. एकशे चव्वेचाळीस वर्षांनी येणारं हे महाकुंभाचं पर्व आहे. याच्या पुढचं पर्व पुन्हा एकशे चव्वेचाळीस वर्षांनी म्हणजे इसवी सन एकवीसशे एकोणसत्तर या वर्षी होणार आहे. त्या पर्वामुळे निर्माण झालेला उत्साह, एक सकारात्मक वातावरण, हिंदुत्वाची एक भावजागृती ही आपल्याला पाहायला मिळालेली आहे. आणि मग एखादा कुशल नेता हा अशा प्रकारचं मिळालेलं यश आणि त्या यशातून निर्माण झालेला उत्साह, जागृती याच्या आनंदात तो मशगूल राहत नाही. प्रजा राहते, जनता राहते, त्या आनंदात पुढचा काही काळ ते मशगूल राहतील. पण नेत्याची भूमिका वेगळी असते. नेता अशा प्रकारे मिळालेलं यश, जनतेमध्ये निर्माण झालेलं उत्साहाचं वातावरण नेमकं त्याच्याच आधारावर पुढच्या महत्वाकांक्षी योजना आखून त्या घोषित करतो आणि सुरू करतो. हे नेतृत्वाचा गुण आहे. आणि आत्ता योगी आदित्यनाथ यांनी तेच केलेलं आहे. उत्तर प्रदेशमध्ये बरीच तीर्थस्थानं आहेत आणि मग त्या तीर्थस्थानी लोकांनी जावं, देशभरातून लोकांनी तिथे यावं, तीर्थभ्रमण करावं म्हणून त्यांनी पाच नवीन कॉरिडॉर्सची घोषणा केलेली आहे. त्यातला पहिला कॉरिडॉर आहे प्रयागराज विंध्याचल काशी. विंध्यवासिनी देवी ही बावन्न शक्तिपीठांपैकी एक आहे आणि आत्ताचं भारतीय भारताचा जो मेरिडियन टाइम आहे, मेरिडियन टाइम म्हणजे ज्या लॉन्जिट्यूडवरती सूर्य आला की बारा वाजलेले धरले जातात, मध्यान्ह धरला जातो, त्याला मेरिडियन टाइम म्हणतात. मग भारताची जी मेरिडियन लाईन आहे, जे लॉन्जिट्यूड आहे, हे विंध्यवासिनीमधून जातं. हे या विंध्यवासिनीचं महत्त्व आहे. काशी तर आहेच, प्रयागराज, विंध्याचल, काशी. पुढचा जो कॉरिडॉर आहे तो प्रयागराज, अयोध्या आणि गोरखपूर. प्रयागराजमध्ये एक अक्षय वट आहे, हा हजारो वर्षापासून तिथेच आहे आणि तो नष्ट करता येत नाही. बादशहा शहाजहाननं तो नष्ट करायचा प्रयत्न केला, तो खोदला, त्याच्यावर शिसं टाकलं, पण पुन्हा वर्षभरामध्ये त्याला नव्याने कोंब येऊन तो वटवृक्ष पुन्हा उभा राहिला. असा हा अक्षय वट आहे. त्या ठिकाणी एक सरस्वती कूप आहे. त्या सरस्वती कूपामधलं जे पाणी आहे ते सरस्वती नदीचं पाणी आहे आणि ते पाणी जमिनीच्या खालनं प्रयागराजपर्यंत येतं, अशी इतके दिवस मान्यता होती, श्रद्धा होती. पण मी ही श्रद्धा किती खरी हे पाहण्यासाठी त्या सरस्वती कूपामध्ये काही वर्षापूर्वी रंग टाकला गेला आणि हे सरस्वती कूपातलं रंगीत पाणी हे त्रिवेणी संगमाशी आलं. गंगा, यमुना, सरस्वती या तीन नद्यांचं मिलन त्रिवेणी संगमाशी होतं. सरस्वती तिथं गुप्त रूपानं येते असं मानलं जातं. ही सरस्वती गुप्त का झाली? तर वेदव्यास जेव्हा पुराणांची रचना करत होते, भगवान गणेश, बाल गणेश हे पुराण लिहिण्याचं काम करत होता. आपल्याला ती कथा माहिती आहे. मग त्यांनीच आपला एक दात तोडला आणि त्या दाताचा दौतीसारखा उपयोग करून व्यासमुनी जे जे सांगत होते ते गणपती लिहित गेला. पण सरस्वती ही खळाळत मोठा आवाज करत वाहत असल्यामुळे व्यासमुनी काय सांगतायत हे त्या बाल गणेशाला नीट ऐकू येईना आणि म्हणून बाल गणेशाला ते ऐकायला यावं म्हणून व्यासमुनींनी सरस्वती नदीला जमिनीच्या खालनं गपचूप व्हायला सांगितलं आणि त्यामुळे सरस्वती ही जमिनीच्या खाली लुप्त झाली आणि ती गुप्त रूपानं त्रिवेणी संगमाशी आली. हे जे सरस्वती कूप आहे तिथे जे पाणी आहे ते सरस्वती आहे असं मानलं जातं आणि ते पाणी जमिनीच्या खालनं त्रिवेणी संगमाला येऊन मिळतं, हे प्रयोग करून सिद्ध झालेलं आहे. असं हा सरस्वती कूप कूप. तिसरा जो कॉरिडॉर आहे तो प्रयागराज लखनौ नैमिषारण्य. आपल्या देशाच्या इतिहासामध्ये प्राचीन काळापासून नैमिषारण्य खूप महत्त्वाचं आहे. तिथे वेळोवेळी ऋषी मुनी विद्वज्जन एकत्र येत असत, शास्त्रार्थ करत असत, अनेक विषयांवर तोडगे काढत असत. त्यामुळे नैमिषारण्यामध्ये ऋषी मुनी विद्वज्जन हे जमत असत, तिथे चर्चा करत असत आणि त्या त्या वेळच्या सामाजिक परिस्थितीवर तोडगा काढत असत, नवीन दिशा दाखवत असत समाजाला. असं हे या नैमिषारण्याचं महत्त्व आहे. चौथा जो आहे कॉरिडॉर तो प्रयागराज राजापूर हे उत्तर प्रदेशच्या बांदा जिल्ह्यामध्ये आहे आणि चित्रकूट. हे राजापूर जे आहे हे संत तुळशीदासांचं जन्मस्थान आहे. संत तुळशीदासांनी आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की रामचरित मानसचं लिखाण केलं, रचना केली, ते भगवान तुळशीदास यांचा जन्म राजापूरला झालेला आहे. चित्रकूटही आपल्याला माहिती आहे. वनवासात प्रभू रामचंद्र केल्यानंतर भरत आले अयोध्येला आणि मग आपल्या मातेनं कैकेयीनं जे काही केलं ते भरताला मान्य नव्हतं आणि म्हणून मग भरत रामाला परत अयोध्येत आणण्यासाठी म्हणून चित्रकूटला आला. तिथे ती भारताची आणि रामाची भेट झालेली आहे. त्या ठिकाणी त्यांनी रामाला परोपरी विनंती केली की चल परत त्या सिंहासनावर तूच बसायचा आहेस. पण प्रभू रामचंद्रांना ऐकलं नाही. म्हणे मी वडिलांना वचन दिलेलं आहे, चौदा वर्ष वनवास पूर्ण झाल्याशिवाय मी येणार नाही. मग भरताने सुद्धा त्याला एक प्रति आव्हान दिलं की चौदा वर्ष झाल्यानंतर एक दिवस जरी जास्त झाला परत अयोध्येत यायला तर मी प्राणत्याग करेन.
मग तेही रामानं मान्य केलं आणि चौदा वर्ष ज्या दिवशी पूर्ण झाली त्याच दिवशी प्रभू रामचंद्र अयोध्येमध्ये आले, नाहीतर भरतानं प्राणत्याग केला असता. आणि भरतानं अयोध्येजवळ प्रभू रामचंद्रांच्या पादुका ठेवल्या. त्या पादुकांची भरत रोज पूजा करत असे आणि रामाचा प्रतिनिधी म्हणून तो राज्य करत असे. तो कधी सिंहासनावर बसला नाही. त्यांनी त्या चौदा वर्षामध्ये प्रभू रामचंद्र वनवासात असताना राजमहालाचं जी सगळी चैन, आराम, सुखसोयी होता त्याचा उपभोग घेतला नाही. त्यानं देखील एक कुटी बांधली आणि त्या कुटीमध्ये तो अयोध्याच्या वेशीच्या बाहेर हा भरत राहायचा आणि तिकडनं तो सगळं शासन चालवायचा रामाचा प्रतिनिधी म्हणून. त्यानंतरचा पाचवा जो कॉरिडॉर आहे तो प्रयागराज, मथुरा, वृंदावन, शुकतीर्थ. मथुरा आणि वृंदावनाचं वेगळं वैशिष्ट्य सांगायला नको. भगवान श्रीकृष्णाचा जन्म मथुरेत झाला. रात्रीच्या रात्री वसुदेवानं त्याला वृंदावनात नेलं, तिथे तो नंदाच्या घरामध्ये वाढला. हे सगळं आपल्याला माहिती आहे. वृंदावन, गोकुळ, तिकडच्या गोपिका, हे सगळं आपल्याला माहिती आहे. पण शुकतीर्थाचं एक विशेष आहे. प्रथम तीर्थंकर ऋषभनाथ, जैन पंथाचे पहिले तीर्थंकर ऋषभनाथ हे त्या शुकतीर्थाचे. राजा परीक्षिताला सुद्धा शुकदेवानं भागवताचं ज्ञान दिलं, भागवत पुराण समजावून सांगितलं. असं ते शुकतीर्थ आहे, ज्या ठिकाणी परीक्षिताला शुकमुनींनी, शुक ऋषींनी भागवत पुराण समजावून सांगितलं. असं हे या शुकतीर्थाचं महत्त्व आहे. तर असे हे पाच कॉरिडॉर, प्रयागराज, विंध्याचल, काशी, दुसरा प्रयागराज, अयोध्या, गोरखपूर, तिसरा प्रयागराज, लखनौ, नैमिषारण्य, चौथा प्रयागराज, राजापूर, चित्रकूट आणि पाचवा प्रयागराज, मथुरा, वृंदावन आणि शुकतीर्थ. असे हे कॉरिडॉर्स हे भविष्यामध्ये निर्माण होणार आहेत. त्याची घोषणा हे महाकुंभाची यशस्वी आयोजनानंतर त्या आयोजनाचं आणि त्याचं यशस्वीतेचं एक वातावरण हवेत असतानाच ह्या नवीन सगळ्या पाच कॉरिडॉरची घोषणा झालेली आहे. लवकरात लवकर हे कॉरिडॉर निर्माण होत आणि आपल्या सगळ्यांना त्या ठिकाणी तीर्थभ्रमण करायला मिळावं. आपल्या राज्यामध्ये बाहेरून लोक भ्रमणासाठी आले की राज्याचा महसूल वाढतो, राज्यातल्या लोकांना विविध प्रकारचा रोजगार उपलब्ध होतो, हे योगी आदित्यनाथ यांना माहिती आहे आणि म्हणून अत्यंत कल्पकतेनं त्यांनी या पाच कॉरिडॉरची घोषणा केलेली आहे. हे पाच कॉरिडॉर लवकरात लवकर निर्माण व्हावेत अशी शुभेच्छा. आपल्याला ही माहिती आवडली असेल तर कृपया शेअर करा, लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि या माहितीविषयी आपल्याला काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये अवश्य आम्हाला कळवा. धन्यवाद.